प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 18 मेच्या भागामध्ये सागर इकडे सईचा राग काढत असतो. सागर आदित्यकडे जाणार म्हणून सई खूप रागवलेली असते आणि ती सागरसोबत काहीच बोलत नसते. सागर तिचा राग काढत असतो. ऐक ना सई बाळा, असं म्हणत असतानाच तिकडे मुक्ता येते आणि मुक्ता म्हणते सागर, आणि ती सागरला बोलवते. सईचा राग मी काढते, तुम्ही निघा, तुम्हाला आदित्यला भेटायला जायचं आहे ना, आणि या पिशवीमध्ये लाडू आहेत, हे लाडू आदित्यच्या आवडीचे आहेत, ते लाडू आदित्यला द्या आणि सईची काळजी करू नका, मी सईला मनवण्याचं काम करते. असं म्हणत मुक्ता आता सागरकडे ते लाडू देते. मुक्ताच्या मनाचा मोठेपणा बघून सागरचं ऊर भरून येतं. म्हणजे इतकं सगळं होऊन सुद्धा मी त्या सावनीकडे चाललोय तरीसुद्धा सईला मनवण्याचं काम ही मुक्ता करत आहे. सागर म्हणतो तुमचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. यावरती मुक्ता म्हणते निघा तुम्ही. आणि मुक्ता सागरला जायला सांगते आणि त्यानंतर ती सईकडे येते. पण तरीसुद्धा सई खूप चिडलेली असते. ती रागारागात मुक्ताचा हात झिडकारते आणि तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता स्वाती आपल्या रूममध्ये मुलीसोबत खेळत असताना तिकडे इंद्रा येते आणि म्हणते काय करते बेबी, मला असं वाटतंय अगं स्वाते आपण ना ह्याला काहीतरी नाव देऊया, म्हणजे आपण बेबी, बाबू, परी अशा नावाने हाक मारण्यापेक्षा काहीतरी एक नाव तर देऊया. स्वाती म्हणते हल्ली आमच्याच नावावरती इतकी चिखलफेक झाले की बेबीला नाव द्यायचं मला तर विषयच काढावासा नाही वाटत. यावरती इंद्रा म्हणते तुझी आई ही खमकी आहे ना आत्तापर्यंत, तुझी आई खमकी आहे, तू काळजी करू नको स्वाते, जोपर्यंत तुझी आई खमकी आहे तोपर्यंत काही होणार नाहीये, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, तू बिलकुल काळजी करू नकोस, बेबीचं नामकरण होणार, तिचं लवकरात लवकर मी बारसं करणार आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस बरं. असं म्हणत इकडे आता बेबीचं बारसं करण्याचा दोघींनी विचार केलेला असतो आणि इंद्रा सांगत असते काहीही झालं तरी लवकरात लवकर आपण बेबीचं बारसं करायचं, कोण आड येतंय ते बघूया. स्वाती म्हणते ठीक आहे मम्मी. तितक्यात तिथे बापू येतात, बापूंसोबत दोघीजणी बोलायला लागतात. तोपर्यंत इकडे आता सईला मनवण्यासाठी मुक्ता येते. मुक्ता सईला मनवायला येते आणि म्हणते कसं आहे ना सई बाळा ऐक ना, म्हणजे पप्पा आपल्याकडे नेहमी असतो, दिवस रात्र पप्पा आपल्याकडे असतो की नाही, मग एक दिवस जर का आदित्य दादाला त्याची गरज असेल तर तो आदित्य दादाकडे नाही का जाऊ शकत, तू विचार कर बाळा. त्यावरती आता मात्र सई म्हणते असं कसं, पण मला पण पप्पांची गरज आहे ना. त्यावर मुक्ता म्हणते मग आता बघ मी जाते क्लिनिकला तेव्हा जाताना पूर्ण मला क्लिनिकला जायला लागतं की नाही, की माझा अर्धा हात आणि पाय इकडे ठेवून मी जाऊ शकते. तसंच आहे ग ते, आज आदित्य दादाला गरज आहे म्हणून पप्पा तिकडे गेलाय, पण तुला माहिती आहे का बरंच झालं एक प्रकारे पप्पा तिकडे गेला ते. नेहमी कसं होतं म्हणजे मी आणि सई आम्ही दोघे जण कधी एकत्र असण्याचा विचार केला की पप्पामध्ये असतो, सई मला आणि पप्पाला डिवाइड करून मिळते, म्हणजे 50% सई पप्पाची असते, 50% माझी असते आणि त्यामुळे झोपताना सुद्धा आमच्यामध्ये झोपते. आज बरं झालं जो पप्पा निघून गेला, त्यामुळे आपल्या दोघींना दोघींना 100% एकमेकींच्या सोबत राहता येत की नाही. पण सई माऊला तर मुक्ताई आवडतच नाही. म्हणजे आदित्य दादा 100% पप्पांसोबत राहणार तर सई माऊ मुक्ताईसोबत 100% राहिली तर काही बिघडेल का? पण सई माऊला मुक्ताई आवडतच नाही. यावर ती सई म्हणते, नाही तसं नाही मुक्ताई, मला तुझ्यासोबत राहायचं आहे, तू मला खूप खूप आवडतेस. मुक्ता नाटक करत म्हणते, नाही नाही सई माऊला मी काही आवडतच नाही. सई तिला मिठी मारते आणि तू मला खरंच खूप आवडतेस असं म्हणत असल्यावर ती मुक्ता म्हणते, एकदम टाईट हग कर तरच मी विचार करेन की तुला मी आवडते म्हणून. असं म्हटल्यावर ती सई तिला मिठी मारते. आता मात्र मुक्ता तिला आपल्या जवळ घेते, पण मुक्ताच्या मनामध्ये अजूनही सावनीचं कारस्थान काही जाता जात नसतं. काय असं घडलं असेल की हा आदित्यला भेटायला गेला आणि या सगळ्यामध्ये राहून राहून मुक्ताला खूप मोठं टेन्शनच येत असतं, पण सईसमोर ती काही दाखवत नसते. इकडे स्वाती रडत असते आणि काय ग मम्मी, कसलं ग बारसं, म्हणजे कार्तिक तिकडे जेलमध्ये आहे आणि मी इथे कसलं बारसं करू. यावरती इकडे आता इंद्रा म्हणते, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पप्पांशी बोलून घेते, तुझ्या पप्पांशी बोलते आणि त्यानंतर आम्ही ठरवू काय करायचं ते. असं म्हणत ती सागरचे पप्पा, सागरचे पप्पा इकडे या असं म्हणत बापूंना आवाज देते. बापू आल्यावर ती इंद्रा म्हणते, काय हो तुम्हाला काय पडलंय की नाही, बेबी आपली अशीच आहे, म्हणजे आपण त्या बेबीचं नाव नाही ठेवलं, काय नाही ठेवलं, बेबीला आपण असंच बेबी बेबी म्हणतो, काहीतरी तिचं नाव तर ठेवायला पाहिजे. बापू म्हणतात, हो तुझं म्हणणं बरोबर आहे इंद्रा, नाव ठेवायला पाहिजे, पण आत्ता कुठे, आत्ता सुनबाईची आई आजारी आहे, वातावरण आहे का नाव ठेवण्यासारखं, त्यामुळे मला वाटते आपण नंतर ठेवूया का नाव. यावरती इंद्रा चिडते आणि काय झालंय, आता बरी आहे ना ती, माझ्या बेबीचं नाव किती दिवस असंच ठेवणार, ते काही नाही, मला माझ्या बेबीचं नाव आत्ताच्या आत्ता ठेवायचं आहे. सागरचे पप्पा तुम्ही आपल्या स्वातीचा विचार करा की, असं म्हणत मुद्दाम इंद्रा आता बारसं लवकरात लवकर करण्याचं बोलते. मग बापू म्हणतात, ठीक आहे, होऊ दे तुझ्या मनासारखं, करूया बेबीचं बारसं. बापू आता इंद्रापुढे हतबल होतात, काय करायचं, किती आर्ग्युमेंट करायची बापूंना काही कळत नाही आणि म्हणतात ठीक आहे, होऊ दे मनासारखं, करूया बेबीचं बारसं. मग इंद्रा खुश होते आणि म्हणते, खूप सारी तयारी करायला लागणार आहे, धूमधडाक्यात माझ्या बेबीचं मी बारसं करणार आहे, यावेळेला कुणाचं मी काय बी ऐकायचे नाही. असं म्हणत ती आता स्वातीच्या मुलीच्या बारशाची तयारी करते, तिच्या डोक्यावरून हात फिरवते आणि इंद्रा आणि स्वाती खूप खुश असतात. तोपर्यंत माधवीला औषध देण्यासाठी आता मिहिका असते आणि मिहिका माधवीला औषध देत असते. त्यावेळेला माधवी काहीतरी बोलणार, पण अचानक तिला चक्कर येते आणि माधवी खाली कोसळते. मिहिकाला जबरदस्त धक्का बसतो. मावशी मावशी असं म्हणत ती ताबडतोब डॉक्टरांना बोलवते. पुरुषोत्तम माधवी धावत पळत तिकडे येतात. तोपर्यंत आदित्य आणि आता सागर चेस खेळत असतात. दोघं जण चेस खेळत असताना आदित्य सागरला चक्क हरवत असतो आणि आता तो म्हणतो, पप्पा तुम्ही हरलात. त्यावरती सागर म्हणतो, एका मुलाकडून हरणं हे बापासाठी खूप म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, मुलगा आपल्याला हरवतोय हे सगळं खूप खूप आनंदाचं आहे. असं म्हणत तो आता सागरसोबत, सागर आणि आदित्य एकमेकांसोबत गप्पा मारत असतात. आदित्य सागरची कंपनी एन्जॉय करत असतो. दोघं जण खूप छान टाइम स्पेंड करत असतात.
तोपर्यंत इकडे आता माधवीला चक्कर आलेली असल्यामुळे डॉक्टर तिला चेक करतात आणि त्यावरती मुक्ता म्हणते, डॉक्टर तुम्ही तर म्हटला होतात की सगळं काही ठीक होईल म्हणून, आणि सगळं काही ठीक होईल म्हणत असतानाच अचानक तिला चक्कर आली. तुम्ही तर म्हटलात की आई ठीक होती आहे. यावर डॉक्टर म्हणतात, कसं आहे ना, त्यांना इंटरनल इंजुरी आहे, त्यांनी जास्त हालचाल करायला नको आहे, जास्त त्रास करायला नको आहे, कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस घेतला तर त्यांना असाच त्रास होऊ शकतो. यावरती मग मात्र मुक्ता सांगते, आई गं बरी आहेस ना तू? यावरती आता इकडे इंदिरा सांगते, अगं हो, तू नको माझी काळजी करू, सगळं काही ठीक आहे. डॉक्टर म्हणतात, मी औषध देतोय पण त्याचसोबत त्यांना काळजीची गरज आहे. खूप सारी धावपळ करणं किंवा स्वतःहून काही करणं, उठणं बसणं या छोट्या छोट्या गोष्टींचा पण त्यांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे कंपल्सरी त्यांनी आरामच करायला पाहिजे, त्याशिवाय त्यांची तब्येत सुधारणार नाही. असं म्हणत डॉक्टर आता आपलं सगळं आहे ते औषधं लिहून देतात आणि ते काय काय काळजी घ्यायची ही पण सांगतात. आता मुक्ता म्हणते, आई आई बरी आहेस ना तू? माधवी म्हणते, बाळा तू माझी काळजी करू नकोस, सगळं काही ठीक आहे, मी बरी आहे. असं म्हणत इकडे आता ती मुक्ताला धीर देत असते, पण मुक्ताचा धीर हळूहळू खचत चाललेला असतो. पुरुषोत्तम ओरडतो, तुला कित्येक वेळा सांगितलंय माधवी की त्रास करून घेऊ नको, त्रास करून घेऊ नको, तरी तुला सगळी कामं करायची असतात, आता काय बरं गरज होती उठण्याची? यावरती माधवी म्हणते, ऐका ना अहो, मी काही स्वतःहून उठायला गेले नव्हते, मी फक्त औषधं घ्यायला उठले होते. मीही का तू सांग ना, मी का तू बोल ना की मी काही काम करायला उठले होते का की औषध घ्यायला उठले होते? असं म्हणत माधवी पुरुषोत्तमला समजवत असते. डॉक्टर म्हणतात, तुम्ही जास्त बोलू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका, शक्य तितका आराम करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. यावरती मुक्ता आता माधवीचा हातात घेते आणि आई तू यापुढे स्वतःला त्रास होईल असं काही काही वागू नको, आणि तिचा हात हातात घेऊन ती आता रडायला लागते. त्यानंतर माधवी सगळ्यांना समजावते, मी कोणत्याही प्रकारचं काम करण्यासाठी गेलेच नव्हते, मी फक्त आणि फक्त औषध घ्यायला उभी राहिले होते. माधवीला आता मात्र खूप गिल्टी वाटत असतं. इकडे मुक्ता आणि मिहिका तिची काळजी घेत असतात आणि आता मुक्ता विचार करते, नाही, ज्या कुणी नराधमाने माझ्या आईची ही अवस्था केली, धडधाकट माझ्या आईला हे असं बेडवर पडून राहायला लागतंय, धडधाकट माझी आई अचानकपणे आजारी पडली आणि त्यामुळे आता त्या नराधमाला मी सोडणार नाही, असा विचार करत मुक्ता खूप चिडलेली असते आणि तोपर्यंत माधवीला गोळ्यांच्यामुळे झोप लागते. इकडे आता सागर आणि आदित्य हे छानपैकी चेस खेळत असताना तिकडे आता सावनी येते आणि तिला आदित्य म्हणतो, मम्मा मम्मा पप्पाला मी हरवलं. सावनी म्हणते, अरे वा, म्हणजे बापाला मुलाने हरवलं तर खूप छान. असं छानपैकी गप्पा चालू असताना अचानकपणे इकडे आता मुक्ताचा कॉल येतो. मुक्ताचा कॉल आल्यावरती सागर तो कॉल उचलणार तोपर्यंत आदित्यला ज्यूस देत असतो. आदित्य ज्यूस देत बाजूलाच उभा असतो आणि मुक्ताचा कॉल आहे हे आदित्य बघतो. मुक्ता हे नाव बघितल्यावरती डिस्प्लेवरती आदित्य चिडतो आणि आत निघून जातो. त्यावरती आता सागर फोन उचलतो. मुक्ता म्हणते, सागर ऐका ना, मी तुम्हाला एक फोटो पाठवला आहे, म्हणजे सॉरी मला तुम्हाला डिस्टर्ब करावं लागलं, पण मी तुम्हाला एक फोटो पाठवलेला आहे, तो फोटो जरा बघून घ्या. त्यातली पहिली गोळी आहे ना प्रिस्क्रिप्शनमधली, ती गोळी मला कुठेच मिळत नाही आहे. मी बऱ्याच मेडिकलमध्ये पाहिलं, ऑनलाईन पण पाहण्याचा प्रयत्न केला, पण ती टॅबलेट मला काही मिळत नाही आहे. तर तुम्ही प्लीज प्लीज ती टॅबलेट तुम्हाला कुठे मिळते का बघाल का आणि येताना घेऊन याल का? असं म्हणत आता मुक्ता इकडे सागरला ते गोळीचा फोटो पाठवते. यावरती सागर म्हणतो, कुणासाठी गोळी, काय गोळी? मुक्ता म्हणते, असं काय करताय, अहो आईची तब्येत बरी आहे ना, आईला थोडीशी चक्कर आली होती आणि चक्कर आल्यामुळे डॉक्टरांना बोलवण्यात आलं आणि डॉक्टरांनी ह्या गोळ्या बदलून दिलेल्या आहेत, तर ही पहिली गोळी तुम्ही आणाल का? यावरती आता मात्र सागर म्हणतो, अचानक काय झालं? मुक्ता सांगते, काहीच कळायला मार्ग नाही आहे, म्हणजे ती आता व्यवस्थित होती ना, पण व्यवस्थित असताना अचानक तिला चक्कर आली. डॉक्टर म्हणतात तिची आतली कंडिशन थोडीशी खराब आहे, म्हणजे आतल्या तिच्या पार्टला काहीतरी इंजुरी झाली आहे आणि त्यामुळे तिला त्रास होत आहे. असं म्हणत मुक्ता आता सागरला सगळ्या गोष्टी समजावून सांगते आणि सागर आता म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी लवकरात लवकर ती गोळी घेऊन येईन. मुक्ता म्हणते, आज माझ्या आईची अवस्था त्या माणसामुळे झालेली आहे, त्या माणसाला मी सोडणार नाही आणि त्या माणसाचं कधी कधी भलं होणार नाही. माझ्या धडधाकट आईला त्याने ज्या प्रकारे अशा बेडवरती आणून ठेवले, तिची जी अवस्था केली ना, तिला असंच सोडून गेला तर त्याचं कधी भलं होणार नाही, अशा माणसाचं नेहमी वाईटच होणार. असं म्हणत मुक्ता शिव्याशाप देत असते आणि ते शिव्याशाप आदित्यसाठी आहेत हे जेव्हा सागरला समजत असतं त्याच्या जीवाला खूप वाईट वाटत असतं. फोन ठेवल्यावरती मग मात्र इकडे आता सावनी म्हणत असते, सागर तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत, खरंच म्हणजे तू आदित्यसाठी जे काही करतोयस ना, मला खरंच तुझा खूप आधार वाटतो सागर. असं म्हणत ती मुद्दाम सागरशी जवळीक करण्याचा प्रयत्न करते. सागर तिचा हात झटकतो आणि जरा लांब राहा असं म्हणत तिला लांब राहायला सांगतो आणि म्हणतो, मी तुझ्यासाठी काही काही करत नाहीये, मी जे काही करतोय ना ते फक्त आणि फक्त आधीसाठी करतोय. आधीमध्ये माझा जीव तुटतो, पण तुम्ही दोघांनी मिळून आदित्यला बिघडवलेलं आहे. तुम्ही त्याला गाडी काय दिलीत, 18 वर्षाचा नसताना सुद्धा त्याला चालवायची परवानगी काय दिलीत, हे ना मला बिलकुल पटलं नाही आहे. पण आत्ता मी तुम्हाला आदित्यला अजून बिघडवून देणार नाही, आदित्यला तुमच्यापासून लांब ठेवण्याचा मी प्रयत्न करेन. सावनी म्हणते, काय बोलतोयस तू, तो माझा पण मुलगा आहे, त्याच्यासाठी मी काहीही करू शकते, तुला कळतंय का? जर त्याच्यावरती आरोप घ्यायची वेळ आली तर तो आरोप मी स्वतःवरती घेईन आणि स्वतः जेलमध्ये जाईन, पण माझ्या आधीला मी काही काही होऊ देणार नाही. असं म्हणत सावनी आता इकडे ॲक्टिंग करायला लागते. सागर म्हणतो, भास्कर तुझी ॲक्टिंग तुला किती आणि काय वाटतं आणि तू काय करू शकतेस, कोणत्या थराला जाऊ शकतेस, मला सगळं माहिती आहे. असं म्हणत सागर आता इकडे सावनीला चांगलं झिडकारतो आणि आता मी फक्त आणि फक्त आधीसाठी हे करतोय आणि यापुढे मी तुम्हाला आदित्यला बिघडवू देणार नाही, त्याला मी सुधारणार आहे, त्याला लाईनीवरती मी आणणार आहे. तू आणि हर्षने त्याला फालतूचे लाड केलेत, फालतूचे लाड आणि फालतूमध्ये बिघडवून ठेवलाय, असं म्हणत तो सावनीवरती खूप चिडलेला असतो. सावनी विचार करते, म्हणजे ह्याचं करायचं तरी काय, अजूनही ह्या मुक्तामध्ये जास्त इन्व्हॉल्व दिसतोय, पण काही नाही, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये सागरला मुक्तापासून तोडणारच. इकडे तोपर्यंत इंद्राने सगळ्यांना बोलवलेलं असतं. इंद्रा सांगते, मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे. म्हणजे आपली बेबी आता किती मोठी झाली, स्वातीची मुलगी इतकी मोठी झाली तरी आपण तिला बेबी, बाबू, परी याच नावाने आवाज देत असतो. आता आपण त्या बेबीचं बारसं करायचं आहे आणि या बारशाला खूप धमाल करायची आहे. मुक्ताला हे ऐकल्यावरती आनंद होतो. त्यावरती लकी म्हणतो, अरे वा, बेबीचं बारसं. त्यावरती इंद्रा सांगते, हो हो, बेबीचं बारसं करायचं आहे, फार काही नातेवाईक नाही बोलवायचे, पण इथल्या इथंच करायचं आहे. पण लकी, हा डीजे, खाण्यापाण्याची व्यवस्था सगळं काही धूमधडाक्यात झालं पाहिजे, त्या सगळ्याची व्यवस्था तू करशील ना? लकी म्हणतो, हो, तू काळजी करू नकोस, डीजे आणि नातेवाईक थोडेफार काही जे बोलवायचे त्या सगळ्यांची व्यवस्थित मी व्यवस्था करेन, मम्मी तू काळजी करू नको, असं म्हणत आता इकडे लकी सगळ्या तयारीला लागतो. मुक्ता विचार करते, ही इतकी सगळी तयारी चालली हे चांगलंच आहे, म्हणजे स्वातीताईंच्या मुलीचं बारसं आहे हे चांगलं आहे, पण या परिस्थितीमध्ये माझी आई अशी आहे ना, म्हणून मला चिंता वाटते. एकीकडे घरातलं फंक्शन आणि दुसरीकडे आईची तब्येत. मुक्ताची आता मात्र कात्रीत सापडल्यासारखी अवस्था झालेली असते आणि उदास व्हावं तरी घरच्यांना वाटेल की हिला आवडत नाहीये आणि आनंदी व्हावं तरी तिला तिचं मन तिच्या आईच्या ओढीने आनंदी होऊ देत नसतं. मुक्ता आता खूप मोठ्या अडचणीत सापडली असताना सुद्धा ती आता मनाची तयारी करून चांगलीपैकी सगळं तयारी करून आवरून बिवरून स्वातीच्या मुलीच्या बारशाला येते सुद्धा. स्वातीच्या मुलीच्या बारशाला आल्यावरती बापू म्हणतात, हे बघा सागर आणि मुक्ता, तुम्ही दोघांनीच या पूजेला बसायचं आहे, असं म्हटल्यावरती आता मात्र लगेच चिडलेली स्वाती सांगते, मम्मी माझ्या मुलीच्या बारशाला हे का बसणार, ते काही नाही, मला हे चालणार नाही. त्याचवरती आता तिकडे कार्तिक येतो. कार्तिक आल्यावरती इकडे आता सागर खूप चिडतो, का आलास तू इकडे, तुला आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, माझ्या घरात तुला परवानगी नाही आहे, असं म्हणत त्याला हकलून द्यायला लागतो. पण इंद्रामध्ये येते, खबरदार खबरदार सागऱ्या, मी त्याला बोलवलंय, अरे तो बेबीचा बाबा आहे ना, मग काय त्याला नको का बारशाला यायला, सागर थांब, असं म्हणत इंद्रा आता सागरला थांबवून कार्तिकची बाजू घेते. सागर तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो पण इंद्रा ऐकायला तयारच नसते. इंद्रा आता या सगळ्यामध्ये सांगते की या पूजेला आता तिचा बाबा आलेला आहे ना, त्यामुळे पूजेला दुसरं कुणी कुणी बसायची काही गरज नाही आहे, पूजेला स्वाती आणि कार्तिक बसतील, असं म्हणत इंद्राने आता मात्र सागर आणि मुक्ता या दोघांना पूजेचा मान हिसकावून कार्तिक स्वातीकडे दिलेला असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्तिकला घरात घेतल्यामुळे सागर चिडलेला असतो. या सगळ्या प्रकारामुळे सागर आता कार्तिकची कायमची हकलपट्टी करणार की इंद्राच्या या हट्टीपणामुळे कार्तिकला या घरात पूजेचा मान मिळणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.